आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. नेवासा फाटा परिसरातील कालिका फर्निचर या दुकानाला रविवारी मध्यरात्री लागलेल्या भीषण आगीमध्ये एकाच कुटुंबातील पाच जणांचा गुदमरून मृत्यू झालाय. तर या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. नेवासा फाटा येथील कॉलेजजवळ असलेल्या कालिका फर्निचरच्या दुकानामध्ये रात्री अंदाजे एकच्या सुमारास ही आग लागली. तर दुकानाच्या मागील बाजूला राहणारे मयूर अरुण रासने वयवर्ष छत्तीस यांचं कुटुंब या आगीत अडकलं. आगीचा भडका इतका मोठा होता की त्यांना बाहेर पडण्याची संधीच मिळाली नाही. या घटनेत मयूर रासने यांच्यासह त्यांची पत्नी पायल रासने वयवर्षे तीस, दोन मुलं यामध्ये अकरा वर्षीय अंश आणि सहा वर्षीय चैतन्य तसेच आजी सिंधुताई चंद्रकांत रासने वयवर्ष पंच्याऐंशी यांचा दुर्दैवी अंत झालाय. सुदैवानं मयूर यांचे वडील अरुण रासने आणि त्यांची पत्नी एका नातेवाईकांच्या कार्यक्रमासाठी बाहेरगावी गेली असल्यामुळं ते या दुर्घटनेतून बचावलेत, अन्यथा संपूर्ण कुटुंबच संपलं असतं. आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किटमुळं ही आग लागली असावी असं बोललं जातंय. दुकानात लाकडी फर्निचर, गाद्या आणि इतर ज्वलनशील साहित्य मोठ्या प्रमाणामध्ये असल्यानं आगीनं काही क्षणात रौद्ररूप धारण केलं. स्थानिक नागरिकांनी आणि अग्निशमन दलानं तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. मात्र आगीच्या तीव्रतेमुळं आणि धुरामुळं आत अडकलेल्या कुटुंबाला बाहेर काढणं शक्य झालं नाही. या घटनेमुळं नेवासा फाटा आणि परिसरातील व्यावसायिकांमध्ये तसेच नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. व्यावसायिक ठिकाणी अग्निसुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. स्थानिक व्यापारी संघटनेनं प्रशासनाकडे दुकानांमध्ये अग्निशमन यंत्रणा अनिवार्य करण्याची आणि नियमित तपासणी करण्याची मागणी केली आहे. या दुर्दैवी घटनेची माहिती समजताच पोलिसांनी घटनास्थळी जात पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवलेत. या घटनेवर अनेक सामाजिक संघटना आणि नागरिकांनी शोक व्यक्त करत रासने कुटुंबाला श्रद्धांजली अर्पण केली आहे. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Nevasa. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा.
संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.